बघा, भाजप जेव्हा गरज नसते ना तेव्हा ते आपल्या मित्र पक्षाला सुद्धा पद्धतशीर बाजूला काढतात. कात्रजचा घाट. मित्र हो, महायुतीतल्या तीनही पक्षाचे प्रमुख नेते एकमेकांना दाखवतात एक आणि प्रत्यक्षात करतात ते असतं दुसरं. एकमेकांना समोर आल्यावर मैत्री दाखवतात, पण त्याचवेळी त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये वेगळीच कारस्थानं सुरू असतात. आणि बघा, तसं पाहिलं तर ते स्वाभाविक आहे, कारण प्रत्येकाला आपला पक्ष सांभाळायचा असतो, वाढवायचा असतो, आपले लोक सांभाळायचे असतात, त्यांना खुश ठेवायचं असतो येन केन प्रकारे. बघा, ज्या ज्या वेळेला राजकीय मजबुरी असते तेव्हाच अशा युत्या किंवा आघाड्या अशा पद्धतीची समीकरणं होत असतात. पण निवडणुकीच्या काळात मात्र यांची मोठी, अगदी मोठी म्हणजे काय हो, तारेवरची कसरत सुद्धा यांना करावी लागते. आता बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत. सगळेच सगळे राजकीय पक्ष आता या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. महायुतीमध्ये भाजपच्या सोबत जरी दोन पक्ष असले ना तरी भाजप आपलं खरं राजकारण त्यांना सुद्धा सहजासहजी कळू देत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची एकंदर भूमिका पाहता एकनाथ शिंदे गट कमालीचा अस्वस्थ आहे सध्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की भाजपा स्वबळावर लढणार याचं खरं उत्तर ऐनवेळीच मिळणार आहे. एकत्रित निवडणुका अजिबात नको अशा पद्धतीचा भाजपच्या कार्यकर्त्याचा आग्रह आहे. त्यामुळं एकला चलो रे असा संदेश देवेंद्र फडणवीस यांनीही दिला आहे, अशी आतली बातमी आहे मित्रांनो. मुंबई महापालिकेसह नवी मुंबई, ठाणे, पालघर, पुणे यासह अन्य काही महानगरपालिका स्वबळावर लढूया असं जवळपास सर्वच भाजपा कार्यकर्त्याचं मत आहे. महायुतीमध्ये विशेष करून एकनाथ शिंदे गटाशी तर अजिबात युती नको असा भाजपा कार्यकर्त्याचा आग्रह आहे. आणि कार्यकर्त्यांच्या त्या भावनेचा आदर ठेवत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्याला तत्वतः मान्यता दिल्याची माहिती आहे मित्रांनो. ठाणे म्हणजे आपलाच बालेकिल्ला असा विश्वास शिंदे गटाला आहे. मुंबईत मात्र शिंदे गट आणि अजित पवारांचा पक्ष यांचं अस्तित्व दखल घेण्या एवढं सुद्धा नाही आणि त्यामुळं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना बाजूला ठेवून भाजपानं स्वबळावर ही निवडणूक लढवावी असं भाजपा कार्यकर्त्याचं मत आहे. शिवाय मुंबईत भाजपचं नेटवर्कच आहे, त्यांचाच मुख्यमंत्री, त्यांचाच गृहमंत्री, शिवाय विधानसभेमध्ये भाजपाचे सर्वाधिक आमदार आहेत. त्यामुळं भाजपाला एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांची अजिबात आता गरज उरली नाही. बघा, भाजपा जेव्हा गरज नसते ना तेव्हा ते आपल्या मित्र पक्षाला सुद्धा पद्धतशीर बाजूला काढतात. कात्रजचा घाट.
तरी सुद्धा मित्रपक्षाची नाराजी टाळण्यासाठी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती करण्याचा पर्याय भाजपानं खुला ठेवलाय असं देखील सांगण्यात येत आहे. एकनाथ शिंदे गटाबाबत भाजप कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे. मुंबई आणि ठाण्यातल्या भाजप कार्यकर्त्यांना शिंदे गटाकडून मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक त्रास दिला गेला आहे. नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवलीत सुद्धा तशीच परिस्थिती आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच एकत्रित निवडणूक लढवण्याबाबत फडणवीसांची पावलं सावधपणे पडत आहेत. आतापासूनच नाराजी नको म्हणून फडणवीस यांनी स्वबळाचा नारा जाहीरपणे तरी दिलेला नाही, पण भाजपाच्या या हालचाली शिंदे गट आणि अजित पवार यांच्याही लक्षात आलेल्या आहेत. भाजपा जर सोबत नसेल तर शिंदे गट आणि अजित पवार यांची मोठी कोंडी होणार आहे. मित्रांनो, भाजपा आपले डाव पद्धतशीरपणे टाकत आहे. एकनाथ शिंदे आणि पवार यांचे टेन्शन त्यामुळे वाढत चाललेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची खरी गंमत आता पुढच्या काही दिवसात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पाहूया आपण राजकारणाचे रंग ढंग आणि अनेकांची सोंग सुद्धा, बरोबर ना? धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.